स्वामी विचार भाग पाचवा. स्वामी महाराज सांगतात की कधीही दुसऱ्यांवर टीका करू नका, सगळं परमेश्वराच्या इच्छेने घडतं. या वचनाद्वारे स्वामी महाराजांनी सांगितलं आहे की आपण इतरांवर टीका करू नये किंवा त्यांच्या दोषांवर लक्ष केंद्रित करू नये. सर्व काही ईश्वराच्या इच्छेनुसार घडतं आणि प्रत्येक गोष्टीत त्याचा एक उद्देश असतो. स्वामी महाराज सांगतात की जगात जे काही घडतं ते तुमच्या कर्मांवर आधारित आहे. आपलं भूतकाळातील कर्म आपल्याला पुढे कसं जीवन मिळणार आहे हे ठरवतं. स्वामी समर्थांनी नेहमी चांगलं कर्म करण्याचा सल्ला दिला आहे, कारण तेच आपल्याला भवितव्यातील आनंदाचं कारण असतं. स्वामी महाराज सांगतात की संपत्तीचा गर्व करू नका, ती क्षणभंगूर आहे. स्वामी समर्थांनी संपत्तीच्या अस्थिरतेचा दाखला देऊन अहंकार टाळण्याचं महत्त्व सांगितलं आहे. संपत्ती क्षणिक असते, परंतु आपले सत्कर्म आणि मानवतेचं आचरण शाश्वत असतं. स्वामी महाराज सांगतात की आपल्या मनाचा कधीही दास होऊ नका, त्यावर विजय मिळवा. मनुष्याने आपल्या इच्छांना आणि वासनांना काबूत ठेवायला शिकलं पाहिजे. मनावर नियंत्रण ठेवणं म्हणजे आपल्यावर विजय मिळवणं आणि हे जीवनातील सर्वात मोठं ध्येय आहे. स्वामी महाराज सांगतात की जीवनात सत्वगुण म्हणजे शुद्धता, शांतता आणि सात्विकता यांचा स्वीकार करणं महत्वाचं आहे. रज आणि तम या दोन गुणांपासून दूर राहायला शिकलं पाहिजे, ज्यामुळे जीवन आनंदमय होईल. स्वामींच्या सतत सान्निध्यात राहणं आपण शिकलं पाहिजे. स्वामींचे नामस्मरण सतत केले पाहिजे. त्यांच्या नामस्मरणावर विश्वास ठेवला पाहिजे. स्वामी महाराज सांगतात की सगळं जग एकाच कुटुंबासारखं आहे आणि प्रत्येक व्यक्तीने एकमेकांशी प्रेमाने आणि आदराने वागले पाहिजे. श्री स्वामी समर्थ महाराजांची ही बोधवचने, हे विचार जीवनातील आदर्श मार्ग दाखवणारे आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या या शिकवणींवर आधारित आचरण केल्यास जीवनात शांती, संतोष आणि आध्यात्मिक प्रगती नक्कीच साध्य होऊ शकते. स्वामींचे हे विचार आपल्या जीवनात आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये मार्गदर्शक ठरू शकतात. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.